कोल्हापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेल मध्ये उपलब्ध तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात विजापूर रस्त्यावरील आर टी ओ हो कार्यालयानजीक असलेल्या एका सराब दुकानात शनिवारी रात्री पावणे आठच्या सुमारास दरोड्याचा अयशस्वी प्रयत्न झाला दुकानदाराने आरडाओरड केल्याने दरोडेखोर पळून जाण्यात यशस्वी झाले नवीन आर टी ओ कार्यालयाजवळ दीपक वेदपाठक यांचे समर्थ ज्वेलर्स हे सराब दुकान आहे शनिवारी रात्री पावणे आठच्या सुमारास सराब दुकान चालू होते त्यावेळी परिसरात फारशी गर्दी नव्हती तेव्हा तीन दरोडेखोर कोयथे घेऊन त्यांच्या सराब दुकानाजवळ आले त्यातील दोघे जण दुकानामध्ये घुसले आणि एक जण बाहेर थांबला दरोडेखोरांना पाहताच दुकानदाराने मोठ्याने आरडाओरड सुरू केली त्यामुळे चोरटे दुकानातील सोन्या चांदीचे दागिने न घेता बाहेर पळून गेले या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे घटनेची माहिती मिळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड व त्यांच्या पथकाने घटनास्थळी दाव घेतली परिसरातील सीसीटीव्ही फुटेजवरून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे गेल्या काही दिवसात शहरात चोऱ्या जबरी चोऱ्या वृद्ध महिलांची फसवणूक पोलीस कर्मचारी पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून नागरिकांना लुटण्याचे प्रकार सुरू असल्याने शहरातील विविध भागात नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे त्यात विजापूर रस्त्यावर आज पुन्हा दरोडाचा प्रयत्न झाल्याने चोरट्यांनी पोलिसांना एक प्रकारे आव्हान दिले आहे त्यामुळे पोलिसांची गस्त वाढविण्याची मागणी होत आहे